एकाहत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारांचं वितरण नवी दिल्लीत राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झालं. विधू विनोद चोप्रा दिग्दर्शित ट्वेल्थ फेल या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करण्यात आला. याच चित्रपटासाठी अभिनेता विक्रांत मेसी आणि जवान चित्रपटासाठी शाहरुख खान या दोघांना सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून गौरवण्यात आलं. शाहरुख खानच्या कारकिर्दीतला हा पहिला राष्ट्रीय पुरस्कार आहे.
For portraying with raw honesty and emotional depth the transformative journey of a village boy, once aimless, later unstoppable, to become an I P S officer. Shah Rukh Khan, ladies and gentlemen, globally renowned actor and producer, delivers a powerhouse performance in Jawan, bringing to life a hero who battles not only enemies, but also social boundaries.
Missus Chatterjee versus Norway चित्रपटातल्या भूमिकेसाठी राणी मुखर्जीला सर्वोत्कृष्ट अभिनेत्री म्हणून सन्मानित करण्यात आलं. तिचाही हा पहिलाच राष्ट्रीय पुरस्कार आहे. सर्वोत्कृष्ट मनोरंजनात्मक चित्रपट म्हणून रॉकी और रानी की प्रेम कहानी, तर सामाजिक मूल्य दर्शवणारा चित्रपट म्हणून सॅम बहादूर चित्रपटाला पुरस्कार मिळाला. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शनाचा पुरस्कार सुदीप्तो सेन यांना द केरला स्टोरीसाठी देण्यात आला. चित्रपटसृष्टीतला सर्वात प्रतिष्ठेचा मानला जाणारा दादासाहेब फाळके पुरस्कार अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मोहनलाल यांना प्रदान करण्यात आला.
Lal being recognized for his monumental contributions, unparalleled versatility, artistry that have profoundly shaped narrative cinema, inspired generations of artists, cemented his legacy as a cultural phenomena and a great master of his craft.
यंदाच्या महोत्सवातही मराठी चित्रपटांचा डंका वाजला. सुधाकर रेड्डी दिग्दर्शित नाळ दोन या मराठी चित्रपटाला सर्वोत्कृष्ट बालचित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला. कबीर खंदारे याला जिप्सी या मराठी चित्रपटासाठी, तर त्रिशा ठोसर, श्रीनिवास पोकळे आणि भार्गव जगताप या कलाकारांना सर्वोत्कृष्ट बालकलाकार म्हणून गौरवण्यात आलं.
To tie a Rakhi,
Marathi film नाल दो के लिए सर्वश्रेष्ठ बाल कलाकार का राष्ट्रीय फिल्म पुरस्कार प्राप्त करने के लिए मंच पर पधार रही हैं नन्ही त्रिशा विवेक ठोसर.
a four-year-old whose spontaneous innocence and expressive presence elevates the story.
त्याशिवाय आशिष भेंडे दिग्दर्शित आत्म पॅम्पलेट या चित्रपटाला दिग्दर्शनासाठीचा पदार्पणाचा सर्वोत्कृष्ट पुरस्कार देण्यात आला. सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा पुरस्कार सुजय डहाके दिग्दर्शित श्यामची आई चित्रपटाला मिळाला.
अमृता फिल्म्स को पुरस्कृत किया जा रहा है. In
The film brings Marathi heritage to the screen with black and white visual palette and deeply authentic storytelling drawn from the childhood experiences of a growing boy.